सोबत तुम्ही काय नाही हो, दोन दिवसात बोलता सगळे एक असे पोलीस आले. मला कोणाचा विश्वास नाही, पोलिसावर कुणावर भरोसा नाही मला. माझा विश्वास कुणावर नाही, पोलिसावर विश्वास नाही माझा. बघू आता काय जे पत्र दिलं हे बघू पुढचे पुढं. माझी आई दारात पुरा होती, माझी आई मध्ये आली नका माझ्या पोराला मारतो, आईला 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 बी काय बोलायची, तुम्ही मध्ये येऊ नका, मध्ये आलं तर तुम्हाला मध्ये टाकीन. मग एवढं सात महिने पंधरा दिवस मी आमरण उपोषण केलंय, टोटल चौऱ्याऐंशी दिवस. तेवढं करून न्याय देऊ न्याय देऊ काहीच नाही केलं. मग ऑप्शन नाही, शेवटचं ऑप्शन काय
बरं, आता टाकीवर चढले होते, परत खाली उतरले, काय आश्वासन दिलंय
तर दिलं त्यांनी निलंबित केलं म्हणून बघू तरी बी काय.
कुणाला?
ते परजणीला, गणेश महादेव परजणे.
तसं लेखी दिलंय का?
हां, ते पी एस पी साहेबांनी, कवच साहेबांनी.
तुमची मागणी काय नेमकी आहे?
हां, निलंबित करण्याबाबत.
तुमची मा कसं, कोणाला निलंबित करायचं?
गणेश महादेव परजणे अंमलदार.
हे कोण होते?
ते अंमलदार आरोपी समोर मागले.
तुमचा तपास त्यांच्याकडे असं काय?
हां.